तर गाईज, हे पहा, हे बाळूमामाचं मंदिर आहे. इड घोंगड्या मिळतात. हे पहा. आता पुढं जाऊया. आता मंदिर आहे, बाळूमामाची मूर्ती आहे. हे घर आहे ते घोंगडीचं. इकडं पुढं गेल्यावर हे फोटो बिटो मिळतात. हे देवीचं मंदिर. इकडं प्रसाद मिळतो हे बघा. चला आता आपण पुढं जाऊ, मंदिर पाहू. हे लांबून पहा किती खूप छान दिसतं का नाही. हत्ती ते मधी मूर्ती आहे. इकडं पुढं मोठं घर आहे ते, हे मंदिराचं. आणि बाळूमामाची मूर्ती मध्ये आतमध्ये बघा. हे बघा. तर गाईज, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब फॉलो करून टाका. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. हे इकडं गेलो समोर तर हे पहा. इकडं आता पुढं बाहेर मध्ये जाऊ आपण डायरेक्ट. हे बाहेरून मध्ये जाऊ आता. मधून पहा, खूप छान दिसतं मधून. हे बघा, इकडून आत जायचा रस्ता आहे. आपण आत जाऊ. हे बघा, आत आलो. मधून पहा किती खूप छान दिसतं. इकडं हे बघा, लाईन लागेल राहते हे मंदिर बाहेरून.